S.M news Marathi, सकारात्मक पारदर्शी पत्रकारिता. या कारणावरून शेतकऱ्यांनी मोहनराव शिंदे सहकारी कारखान्याचे केले गेट बंद. आरग तालुका मिरज येथील मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखान्यासमोर स्थानिक शेतकरी आक्रमक होऊन कारखान्याचे गेट बंद करून गेटसमोर आंदोलन केलं. कारण कारखान्यामुळे आसपास रहिवाशी असलेल्या शेतकऱ्यांच्या विहिरीतील पाणी खराब झालं आहे. तर यावर्षी भरपूर प्रमाणात पाऊस झाल्यामुळे सर्वत्र पाणी साचलं आहे. तरी या कारखान्याच्या प्रदूषणामुळे सर्व पाणी खराब झाले. यामुळे सर्व शेतकरी आक्रमक होऊन शुक्रवारी कारखान्याचे गेट बंद करून उग्र स्वरूपाचे आंदोलन केलं. तर बोलताना स्थानिक शेतकरी म्हणाले, 7 ते 8 वर्षापासून निवेदन देत आहोत, तरीसुद्धा कारखान्याचे चेअरमन यांनी कोणतीही दखल घेतली नाही. तर यावेळी बोलताना शेतकरी म्हणाले, आज आमची दखल घेतली नाही तर कारखाना कायमस्वरूपी बंद पाडण्यात येईल, असा इशारा यावेळी देण्यात आला. तर यावेळी मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते.
आम्ही सगळी सर्व शेतकरी मिळून आज आरग कारखाना, मोहनराव शिंदे सहकारी कारखान्याच्या गेटवर आम्ही सर्व शेतकरी मिळून आम्ही गेट बंद केला आहे. आमचं पाणी खराब झालंय, रस्ता खराब आहे. 10 वर्ष झालं आम्ही पाठपुरावा करतो, या कारखान्याच्या मागे लागलोय. काही कुठलीही आमचं आजपर्यंत कुठे दखल घेतली नाही, त्यामुळे आम्ही आज गेट बंद केला आहे. जोपर्यंत आमचं निवारण होत नाही तोपर्यंत आम्ही इथनं उठणार नाही. हे आंदोलन करणार बसणार आहे.